जनधन योजनेमुळे बँकेपासून दूर असलेल्या उपेक्षित समुदायाच्या विकासाला चालना मिळाली असून हा मोठा वर्ग बँकेशी जोडला गेलाय. त्यामुळे खातेधारकांनी समाधानाची भावना व्यक्त केली आहे.
माझं कोणत्याच बँकेत खातं नव्हतं. मला जेव्हा जनधन योजनेचं मा माहिती मिळाली तेव्हा मी महाराष्ट्र बँकेमध्ये गेले. तेव्हा तिथे मी माझं खातं खोललं. तिथे मला एकही रुपया नाही मिळा लागला. फिर मग मला माहिती पडलं की ही केंद्र सरकारची योजना आहे आणि तिथे महि तिथल्या मी केंद्र सरकारचा प्रत्येक योजनेचा लाभ घेत गेली, तिथे व्यवहार करत गेली आणि मला या बँकेचे व्यवहार कधीच येत नव्हते, ते मी करत गेली.
दोन हजार चौदाच्या अगोदर जे बँक अकाउंट खोलणे म्हणजे एवढं अवघड जायचं आणि पैसे पण भरपूर लागायचे. पण ज्यावेळेस दोन हजार चौदा नंतर मोदी सरकार आले, म्हणजे बी जे पी सरकार आलं, त्यावेळेसपासून जे हे एक रुपयामध्ये बँक अकाउंट खोललं आणि एवढं सोपं झालं. आता जनधन योजना हो, लाडकी बहीण योजना हो, आणि ते अकाउंटमध्ये पैसेसुद्धा येतात आणि मॅसेजसुद्धा येते, जा बाबा तुमचे पैसे काढून घेऊन या.
गणपती.